कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवानिमित्त आज पारंपरिक वेशभूषा दिवस उत्साहात साजरा झाला. जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्यासह शासकीय अधिकारी कर्मचारी आज पारंपरिक वेशभूषेत कार्यालयात दाखल झाले. त्याचबरोबर शाळा महाविद्यालयामध्येही पारंपरिक वेशभूषा करून विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. Kolhapur जिल्हा प्रशासनानं शाही दसऱ्यानिमित्त विविध सांस्कृतिक आणि ऐतिहासिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. नऊ दिवस सांस्कृतिक, सामाजिक आणि ऐतिहासिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांच्या स्पर्धाही घेण्यात येणार आहेत. आज पारंपरिक वेशभूषा दिवस साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे आज सदरा, कोल्हापुरी फेटा, धोतर नेसून आणि कोल्हापुरी चप्पल अशी वेशभूषा करून कार्यालयात आले. पारंपरिक वेशभूषा दिनाला चांगला प्रतिसाद लाभल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.
आजपासून आपण शाही दसरा महोत्सवाला सुरुवात केलेली आहे. आजचा दिवस हा पारंपरिक वेशभूषा दिवस आपण ठेवलेला आहे आणि त्याला जिल्ह्यातील सर्व कार्यालयातील कर्मचारी, शाळेतील शिक्षक, विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर दसऱ्यापर्यंत रोज शाही दसरा महोत्सवातील वेगवेगळे उपक्रम आणि कार्यक्रम आपले चालणार आहेत. तर माझं जिल्ह्यातील सर्व नागरिकांना नम्र आवाहन आहे की शाही दसरा महोत्सवाच्या सर्व उपक्रमामध्ये आपण सहभाग घ्यावा.
अप्पर जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी आणि सर्व कर्मचारी पारंपरिक पोशाख परिधान करून आले होते. महिला कर्मचारीही त्यात मागे नव्हत्या. काहींनी नऊवारी साड्या, फेटा, नाकात नथ असा पेहराव करून कामकाजात सहभाग घेतला. जिल्हा परिषदेमध्ये कार्तिकेयन एस यांनीही आज पारंपरिक वेश परिधान केला होता. C P आरमधील अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे, वैद्यकीय अधीक्षक शिशिर मुरगुंडे यांच्यासह डॉक्टर आणि कर्मचारी पारंपरिक पोशाख आणि डोक्यावर फेटा घालून कार्यालयात आले. महिला डॉक्टरांनीही आज पारंपरिक पोशाखातच कार्यालयात येणं पसंत केलं. त्याचबरोबर जिल्ह्यातील अनेक शाळांतील विद्यार्थी आणि शिक्षकही पारंपरिक वेशभूषेत आले होते. शाळा महाविद्यालयाबरोबरच आश्रमशाळांमध्येही विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा केली होती. काही शाळांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमही सादर झाले. एकूणच आजचा पारंपरिक पोशाख दिवस सर्वत्र उत्साहात आणि नाविन्यपूर्ण उपक्रमांनी साजरा झाला.